नाही, आता अन्याय झाला वगैरे ह्या सगळ्या बाबी र सगळ्याच राज्याला माहिती आहेत. त्यावेळी मी एवढ्या मोठ्या विषयावर बोलणं एवढा मी काय मोठा नाही.
नाही, जिल्ह्यात कुणावर झाला का आपल्यासह किंवा काय पवार साहेबांच्या निकटवर्तीयांकडून वगैरे असं काय
नाही, आमच्यावर तर नाही, विभाजन झालं. आज पवारसाहेब आज माझे दैवती आहेत, परंतु दादांचं भविष्यकाळातलं नेतृत्व ह्या याच्यामुळं आम्ही दादांच्या बरोबर थांबायचा निर्णय घेतला जायचा.
दैवतांचा फोटो दिसत नाही कार्यालयामध्ये.
आत्ता कार्यालय आज सुरू केलेलं आहे, आज पूजा घातलेली आहे, त्याच्यानंतर मग
येऊ शकेल?
आबा, एक प्रश्न.
राहिलेत.
आता मुख्य शत्रू आहे भाजप तुमचा, तर तुम्ही जिल्ह्यामध्ये किती जागा लढणार आहात?
आबा. कोणकोणत्या?
आता भाजप हा आमचा मित्र पक्ष आहे, आमची आघाडी आहे राज्याला. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा आणि शिंदेंची शिवसेना, हे मू हे दोन्ही पक्ष आमचेच आहेत. शिंदेंची शिवसेना ही मूळ शिवसेनाच आहे आणि दादा हे आता देशाचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ही महाआघाडीचं आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. तर भविष्यकाळामध्ये जास्तीत जास्त महाआघाडीचे लोकसभेवर आणि विधानसभेवर कसे जातील खासदार आणि आमदार, यासाठी आमचा प्रयत्न राहणार.
माढा लोकसभेचं काय?
लोकसभा वरिष्ठ पातळीवर जे निर्णय घेतील दादा आणि ज्याच्याकडे जाईल तो उमेदवार आम्ही निवडून आणणार.
नाही, आमचं असं म्हणणं की स्थानिक पातळीवर तुमची काही मागणी आहे की स्थानिक पातळीवर तुम्हाला असं वाटत नाही का?
आमच्या नेतृत्वानं अजून लोकसभेच्या संदर्भामध्ये काय करावं अशी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची बैठक बोलवली नाही. जेव्हा ते बैठक बोलवतील त्यावेळेला आम्ही आमचं मनोगत त्या ठिकाणी सगळे.
सांगोला विधानसभा कुणाकडे असेल महा?
सध्या लोकसभेचा विषय आहे.
नाही, मी असं आता कार्यकर्त्यांना मेसेज देऊ ना आपण तयार पत्रकारांच्या माध्यमातून.
पूर जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आपल्याला बोलवलेलं आहे, बरोबर.
नाही, सांगोल्याचेच सांगा की आबा सध्या.
एक मिनिट, सगळ्याच विधानसभेच्या संदर्भामध्ये पक्षाचा दौरा माझा जिल्ह्याचा झाल्यानंतर प्रत्येक विधानसभेच्या संदर्भामध्ये मी त्या त्यावेळेला बोलेन.
नाही, मागच्या विधानसभेला असं झालं की ती जागा तुमच्याकडे आली, म्हणजे ती जागा समजा शहाजी बापूंकडेच गेली,
मी माझी भूमिका सांगोला तालुक्यामध्ये सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या पुढे स्पष्ट केलेली आहे. मागच्या वेळेला माझ्यावर अन्याय झाला आणि त्यावेळेला माझा नाईलाज होता, तर आता भविष्यकाळात तुम्हाला समजेल माझी काय भूमिका असेल ती. आता त्या आज सांगू शकत नाही आपण, आज अन्याय होणार, भविष्य काळात काय दडलंय, अजून काय होणार
तसं काय अन्याय होईल असं वाटतं का यावेळेस?
नाही, पण अन्याय झाला तर
आहे,
हा
आपण आपली भूमिका काय असेल?
माझी भूमिका मांडले ना. आत्ता मग दोन एक महिन्याभरापूर्वी मी जाहीर सभेमध्ये माझी भूमिका मांडलेली आहे आणि आता आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही आहोत.
हा म्हणजे
मी एका जबाबदार पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि एखाद्या तालुक्याविषयी वेगळं काय बोलणं हे आज मला उचित वाटत नाही.
म्हणजे आजच्या घडीला तर म्हणजे आजच्या घडीला तर तुम्ही अजितदादांसोबत आहे.
त्या त्या वेळेला ती भूमिका मी जाहीर करेन. मी अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी पक्षाचा अध्यक्ष आहे, बरोबर. पक्ष संघटना आज माझ्या पुढे एवढाच विषय आहे की पक्ष संघटना जिल्ह्यामध्ये वाढवणं आणि लोकसभेला महाविकास
अहो आबा, मी तेच सांगायला लागलो, तुम्ही शरद पवार साहेबांच्या तुमच्या मागे पळत राहायचं का शरद पवार साहेबांना?
त्या लोकसभेच्या निव माझी आपल्याला विनंती आहे, लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा विधानसभेची बिगुल वाजल त्यावेळेला मी मांडेन.
तुम्ही बोलला तेच बोला.
आत्ताच पुढं अगदी पुढचं आज कशाला बोलायचं, जे काय बोलायचं ते मतदारसंघामध्ये मी सांगितलेलं आहे. आता त्याच्या पक्ष संघटना जिल्हा या विषयावर आपण जर आज चर्चा केली तर मला वाटतं बरं होईल.
नाही नाही, जिल्ह्याच्या हिताचा विषय.
नाही नाही एक.